shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, दिशा 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत मनपा कर्मचारी युनियन पासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. याबाबत मनपाचे आयुक्त विजयकुमार मुंडे यांनी मनपाचे अधिकारी व युनियनचे पदाधिकारी यांची बैठक घेऊन प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. चर्चेनंतर आंदोलन स्थगित केल्याचे युनियनचे अध्यक्ष जितेंद्र सारसर यांनी सांगितले. उपायुक्त मुंडे यांच्या उपस्थितीत मंगळवारी बैठक झाली. यावेळी युनियनचे आनंदराव यावकर, सचिन धस, मेहेर लहारे, राजेंद्र मेहत्रे आदी उपस्थित होते. केडगावमधून वाहत सीना नदीला जाऊन मिळणाऱ्या नद्या नाल्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडले. यामुळे नद्यांचे पात्र रुंद झाल्याने मंगळवारी झालेल्या दमदार पावसाने केडगावकरांची दणादण उडाली. नदीलगत असणाऱ्या भागांचे नुकसान झाले. तसेच काही नागरिकांच्या घरात पाणी घुसल्याने संसार उपयोगी साहित्य पुरात वाहून गेले. तारकपूर बसस्थानकात महिलेचे सोन्याचे दागिन्याची पर्स चोरट्यांनी लांबवली. ही घटना सोमवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. ज्योती संदीप जराड असे दागिने चोरी गेलेल्या महिलेचे नाव आहे. महिलेने सोन्याचे मंगळसूत्र, कानातले जोडे, चांदीचे ब्रेसलेट असे एकूण 1,43,000चे दागिने पर्समध्ये ठेवले होते. गळ्यातील पर्स चोरट्यांनी लांबवली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण 2025 साफसफाई मित्र सुरक्षा चॅलेंज आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत प्रभाग समिती 2 मधील साफसफाई मित्रांसाठी स्वच्छता विषयक क्षमता बांधणी कार्यशाळा आयोजित केली. या कार्यशाळेचा उद्देश साफसफाई मित्रांना सुरक्षित आणि प्रभावी स्वच्छता पद्धतीबाबत प्रशिक्षण देण्यात आले. तसेच पर्यावरणपूरक उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग वाढवणे हा होता. या उपक्रमाद्वारे स्वच्छ भारत मिशन शहरी 2.0 अंतर्गत कचरा मुक्त करण्याच्या दिशेने वाटचाल केली जात आहे.
अहिल्यानगर शहरात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. महानगरपालिकेतर्फे ओढे व नाल्यांची साफसफाई सुरूच आहे. तसेच सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाहून आल्या आहेत. या जलपर्णी काढून प्रवाह मोकळे करण्याचे काम रात्रंदिवस सुरू आहे. शहरात जिथे पाणी साचल्याच्या तक्रारी येत आहे तिथे आपत्कालीन यंत्रणा तत्काळ मदत उपलब्ध करून देत आहे. नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षात अथवा संबंधित प्रभाग अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात आले आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.